स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता वातावरण खूप असं सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्यातच मसाला कैरी करणार आहे आपण बाहेर. काय होतं काही वेळेस आपल्याला जेवणासोबत लोणचं तर खायला म्हणजे आवडतंच, पण आणि ऐनवेळ घरामध्ये करायचं कसं झटपट लोणचं, तर तुम्ही अशा पद्धतीने मसाला कैरी झटपट लो जेवणासोबत खाण्यासाठी करू शकता. दोन कैऱ्या घेतल्या आहे, कैऱ्या स्वच्छपैकी असे धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर कोरड्या करायच्या आणि अशा पद्धतीने मधोमध कट करायचे आहे. मधोमध म्हणण्यापेक्षा फक्त आपल्याला त्याच्या स्लाईस छोटे छोटे स्लाईस करायचे आहे. त्यामध्ये मसाला भरण्यासाठी आपल्याला अशा स्लाईस का काढायच्या आहे चारही साईडनी. कैरी बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते. मसाला कैरी म्हटल्यानंतर तर विचारणंच नको, सगळ्यांनाच आवडते मसाला कैरी आणि जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी झटपट अशी आपल्याला तयार करता येते. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. दोन्ही पण कैऱ्यांना आपण असंच कट करून घेणार आहे आणि हे कट केलेले पण उपयोगात आणणार आहे आपण. कुठे बाहेर फिरायला गेल्यानंतर असतात असे मार्केटमध्ये विकण्यासाठी, त्याच पद्धतीने आपण मसाला कैरी करणार आहे आज. तर इथे दोन्ही पण कैऱ्या कट करून झालेल्या आहे. अशा पद्धतीने स्लाईस करून घ्यायच्या आहे आपल्याला, म्हणजे मधोमध कापायची पण नाही आणि वरचे वर साय स्लाईस करायचे आहे, म्हणजे मसाला भरला जाणार आहे आपला त्यामध्ये. तर सर्व बाजूने आपण स्लाईस काढून घेतले आहे आणि दोन्हीही कैऱ्याचे झाले आहे. आता मसाला टाकायचा आहे आपल्याला त्यामध्ये. एक सुती कपडा घ्यायचा आहे. सुती आपल्याला ठेसायचे आहे त्यामुळे सुती कपडा लागणार आहे. कुठलाही कपडा वापरला तरी चालेल, पण कपडा लागणार आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आता लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं आहे कापडाचं. आता मी टेरेसवरती बाहेर ठेसणार आहे. आधी स्वच्छ करून घेतलं आहे खाली चांगलं. बघू शकता अशा पद्धतीने ठेसायचं, जोराजोरात ठेसायचं. याऐवजी तुम्ही खलबत्त्यावर पण ठेसलं तरी पण चालेल किंवा हो खलबत्त्यावरच ठेसायचं आहे आपल्याला.
दोन ते तीन मिनटासाठी चांगलं चेचून घ्यायचं. बघू शकता तर आपला मसाला कैरी तयार झाला आहे अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट असा. यापेक्षाही तुम्हाला बारीक बारीक हवा असेल तर आणखीन ठेचायचं आहे थोडंसं. मसाला कैरी बघूनच सर्वांच्या तोंडाला पाणी येते. बघू शकता तुम्ही कमी वेळेमध्ये झटपट अशी मसाला कैरी तयार करा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान मसाला मुरला आहे कैरीमध्ये. चेचल्याने काय होतं, जेवढा आपण हळद मीठ लाल तिखट टाकलेलं असतं ते अगदी आतमध्येपर्यंत जाऊन पोचतं. आणि आता उरलेले जे आपण वरचे ज्या स्लाईस काढल्या होत्या त्याचा पण उपयोग अशा पद्धतीने करायचा. त्यावरती पण हळद मीठ टाकायचं आणि चाट मसाला जर आवडत असेल तर चाट मसाला पण टाकायचा. चाट मसाल्याने खूप अशी अप्रतिम चव लागते या मसाला कैरीची. आता एका ग्लासमध्ये काढून घेऊ आपण ज्या स्लाईज आहे उरलेल्या त्या सर्व स्लाईज. बाहेर घेतले तर ह्या स्लाईज आपल्याला वीस रुपयाला इतक्या भेटतात. चार पाचच स्लाईज असत्या मसाला कैरीच्या आणि त्या आपण घ्यायला गेलो तर आपल्याला वीस ते तीस रुपयामध्ये मिळतात. घरामध्येच आपण खूप अशा स्लाईज करू शकतो आणि एन्जॉय करू शकतो. मुलांचा तर हट्टच असतो बाहेर गेल्यानंतर आम्हाला मसाला कैरी खायचीच आहे, तर घरातूनच अशा पद्धतीने करून नेलं तरी पण खूप असं छान चवीला लागतात ह्या. तर आता यावरती हळद घालायची आहे, लाल तिखट चवीनुसार, मीठ घालायचं चवीनुसार. आणि चाट मसाला असेल तर चाट मसाला घालायचा आहे. खूप छान अशी आंबट गोड चव लागते याची. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मसाला कैरी कशी वाटली ते पण सांगा. आणि झटपट असं आता मार्केटमध्ये कैऱ्याचं येतच आहे, तर तुम्ही पण असं मसाला कैरी घरामध्येच तयार करा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या व्हिडिओला असाच सपोर्ट करत राहा. मस्त असं बाहेर वातावरण खूप छान आहे, अशा वातावरणामध्ये आम्ही बनवलं मसाला कैरी. लोणच्यापेक्षा मसाला कैरी खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते खूप अशी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानसी नवीन रेसिपीसह.